मिरजेत 55 वर्ष स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी दाखवले मराठी भाषेचे प्रेम. मिरजेत गेले 55 वर्षे स्थायिक असणाऱ्या पंजाबी नागरिकांनी मिरजेत आपल्या मराठी भाषेचे प्रेम दाखवले. पंजाबी असून सुद्धा आम्ही महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे आम्हाला मराठीचा अभिमान असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. मिरजेत 1970 पासून आमच्या वडिलांपासून आम्ही स्थायिक झालो आहोत, त्यामुळे आम्ही घरी सुद्धा मराठीच बोलतो आणि बाहेर सुद्धा मराठीच बोलतो, त्यामुळे आम्हाला मराठीत असल्याचा अभिमान आहे. तर मिरज येथील लक्ष्मी मार्केटमध्ये दलजीतसिंग रामगाडिया यांनी "मी महाराष्ट्रात राहणारा पंजाबी, मी मराठीतच बोलतो" अशा आशयाचे बोर्ड घेऊन मिरज मार्केटमध्ये सर्वांना संदेश दिला आणि महाराष्ट्राबद्दलचे आणि मराठी भाषेबद्दलचे प्रेम सरकारला देखील दाखवून दिले आहे. त्यामुळे दलजीतसिंग रामगाडिया या पंजाबी नागरिकांचा मिरजकरांनी भरभरून कौतुक केली आहे.
माझे वडील 1952ला मुंबईला आले आणि मिरजेत 1970पासून आम्ही मिरजेत स्थायिक आहे. पूर्वी आमचा MIDC जवळ सळी कारखाना होता. त्यामुळे आमची कर्मभूमी मिरज असल्यामुळं आम्ही घरात सुद्धा मराठी बोलतो आणि जनरल मार्केटला जी असते तिथं पण आम्ही मराठीच बोलतो, कारण महाराष्ट्रामध्ये राहिल्यामुळं आमची मातृभाषा ही मराठी झालेली आहे.